हाय, हॅलो, नमस्कार. आज पाहणार आहोत आपण जुन्या Chopping Boardपासून मस्त डेकोरेटिव्ह वस्तू. इकडे मी हा माझा जुना Chopping Board घेतलेला आहे. त्याच्यावरती सुरुवातीला व्हाईट ॲक्रेलिक कलरने बेस कोट देऊन घेणार आहे. खूप वर्षांपूर्वी मी हा चॉपिंग पॅड वापरत होते, पण आता बऱ्यापैकी मी माझ्या घरातून प्लॅस्टिकला नो एंट्री केलेली आहे. त्यामुळे हा जो चॉपिंग पॅड आहे तो सुद्धा मी माझ्या किचनमधून बाद केलेला होता. आणि या चॉपिंग पॅडपासून काहीतरी बनवायचं म्हणून बरेच दिवस झाले मी हा चॉपिंग पॅड पडून ठेवला होता आणि फायनली आता मी त्याच्यापासून काहीतरी बनवायला इकडे घेतलेलं आहे. व्हाईट कलर पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आता मी इकडे येल्लो कलर अप्लाय केलेला आहे. आणि हे कलर अप्लाय करण्यासाठी आपल्याला स्पंज ब्रशचा उपयोग करायचा आहे, जेणेकरून ते छान इव्हनली सगळीकडे लागले जातात. आता सेकंड कोटसुद्धा पूर्णपणे ड्राय झालेला आहे आणि इकडे मी ट्रान्सफर शीट घेतलेली आहे. ही जी ट्रान्सफर शीट आहे ती मी ॲमेझॉनवरून परचेस केलेली होती. ही जी शीट आहे ती मी आता सेकंड टाईम यूज करत आहे. सुरुवातीला आपल्याला हवी ती डिझाईन इकडे कट करून घ्यायची आहे. डिझाईन कट करून झाल्यानंतर याच्यावरचा एक प्लॅस्टिकचा कागद असतो तो काढून घ्यायचा आहे आणि आपण स्टिकर कसं चिटकवतो त्याप्रमाणे ही स्टिकर आपल्याला जिथे चिटकवायचं आहे तिथे चिटकवून घ्यायचं आहे. आणि आता इकडे स्पंज ब्रश जो आहे तो मी ओला करून घेतलेला आहे आणि तो या स्टिकरवरून फिरवत आहे. ही शीट यूज करण्याची माझी सेकंड टाईम आहे आणि फर्स्ट टाईम जेव्हा मी यूज केलेली होती तेव्हासुद्धा ही शीट निघायला मला खूप त्रासदायक झालेली होती.
आत्ती.
आत्तासुद्धा खूप प्रयत्नांनंतर ही शीट निघालेली आहे. तर बरेच मी क्राफ्ट व्हिडिओ पाहिले होते, त्याच्यामध्ये ही शीट इझिली निघते, पण त्या पद्धतीने जर आपण घरी करायला गेलो तर ती इतकी सहजासहजी निघत नाही. मी खूप त्याच्यावरती प्रयोग करून बघितले तरीसुद्धा ही निघालेली नाही. आणि फायनली मी थोडंसं डोकं लावून मग मी माझ्या पद्धतीने ही शीट याच्यावरती ट्रान्सफर करून घेतलेली आहे. तरीसुद्धा या शीटचा जो मधला थोडा डिझाईनचा भाग आहे तो कट झालेला आहे. आता मी आपल्या Chopping Boardवरती पेन्सिलच्या साहाय्याने एक अशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि आता ब्लॅक कलरच्या साहाय्याने आपण ही पेंट करून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांच्याच घरी बऱ्याच अशा टाकाऊ वस्तू पडून असतात ज्या आपल्याला टाकून देण्याची सुद्धा इच्छा होत नाही, तर त्याच्यापासून तुम्ही असे वेगवेगळ्या पद्धतीने क्राफ्ट बनवून आपलं घर सजवू शकता. मी याआधीसुद्धा माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असे क्राफ्टचे आयडियाज शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर चॅनेलला व्हिजिट करून एकदा नक्की ते व्हिडिओज पाहून घ्या. आता इकडे आपला बोर्ड पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर आपण त्याच्यावरती वॉर्निश अप्लाय केलेला आहे. याच्यासाठी मी ॲक्रेलिक वॉर्निशचा उपयोग केलेला आहे. क्राफ्टसाठी लागणारं साहित्य तुमच्या इकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही ते ऑनलाईन परचेस करू शकता.
आता आपल्या या Chopping Boardचा लुक आणखीन थोडासा वाढवण्यासाठी मी इकडे सुतळीचा उपयोग करत आहे. इकडे सुतळी चिटकवण्यासाठी मी ग्लू गनचा उपयोग केलेला आहे. तुमच्याकडे जर ग्लू गन अवेलेबल नसेल तर तुम्ही ग्लू गनऐवजी इकडे फेविबॉन्डचा उपयोग करू शकता. आपला डेकोरेटिव्ह Chopping Board आता तयार झालेला आहे.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.